नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेच्या पुढच्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की अमृताला मूल होत नसतं, त्यामुळे ती एक औषध खात असते आणि ते औषध तिला ऐश्वर्याने दिलेलं असतं व हे सगळं सावलीची आई म्हणजेच सानू बघत असते आणि ती अमृताला विचारते की तुम्ही कसलं औषध घेत आहेत. त्यावर सावली त्यांना सांगते की त्यांना मूल होत नाहीये आणि त्याचं औषध ते घेत आहे. तेवढ्यातच सावलीचे वडील आणि तिचा भाऊ तिथे येतो आणि ते अमृताला एक सजेशन देतात की आमच्या गावात एक खूप मोठे बाबा आहेत आणि त्यांचा खूप जणांना फरक पडलेला आहे, व तुम्ही जर म्हणत असेल तर आपण तुम्हाला त्या बाबांकडे घेऊन जाऊ. व असं म्हणतात सावली पण त्या बाबांबद्दल सांगते आणि म्हणते की त्यांचा फरक खूप जणांना पडलेला आहे आणि वहिनी तुम्ही आमच्यासोबत चला. व असं म्हणताच ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्याला मनात धक्क्यान म्हणजे धडधड व्हायला लागती, कारण की तुम्हाला माहिती आहे की ऐश्वर्या जे औषध देत असते ते मूल व्हायचं नाही तर मूल ना व्हायचं असतं. तर मित्रांनो ऐश्वर्या तिथं सगळ्या भागवत कुटुंबाला झापते आणि म्हणते की तुम्ही जंगली लोक, तुमचे सजेशन स्वतःकडेच ठेवा आणि अमृताला तिथून घेऊन जाते. तर मित्रांनो दुसरीकडे भैरवीच्या घरी भैरवी तयारी करत असते की कसं सावलीला गाणं गायला लावायचं. तर मित्रांनो तेवढ्यातच जगन्नाथचा फोन येतो आणि जगन्नाथ भैरवी सोबत चिडवा चिडवी सारखं बोलायला लागतो. त्यावर भैरवी म्हणते की तुझी जी मेलेली मुलगी आहे ना ती जळायची वेळेस जशी ओरडत असेल ना तसाच सावळीचा आवाज तुला काही दिवसांनी दिसणार आहे. व असं बोलल्यानंतर मित्रांनो जगन्नाथचा जो राग असतो तो डोक्यात जातो आणि जगन्नाथ ठरवतो की ह्या भैरवीचं काही ना काही नुकसान करायचं आणि सावलीला फायदा झाला पाहिजे, सावलीचा आवाज सगळ्यांसमोर आला पाहिजे, असं काहीतरी मला करावंच लागेल. तर मित्रांनो दुसरीकडे नेमकी जयंती आणि ऐश्वर्या हे शेजारी शेजारी बसलेले असतात. मित्रांनो काही भागांपासून आपल्याला दिसत आहे की ऐश्वर्या आणि जयंती या एक दुसऱ्यांच्या खूप जवळ येत आहे. तर मित्रांनो ऐश्वर्या जयंतीला विचारते की खरं खरं सांग, सारंग आणि सावलीचं लग्न कसं झालं, तुम्ही या प्लॅनमध्ये इन्व्हॉल्व होते का? त्यावर मित्रांनो जयंती जे सगळं खरं खरं झालं होतं ते सगळं ऐश्वर्याला सांगून देते आणि ऐश्वर्याला हे कळून जातं की या सगळ्यांमध्ये भागवत कुटुंबाचा कोणताही प्लॅन नाही किंवा जगन्नाथची आणि भागवत कुटुंबाची कोणतीही इन्व्हॉल्वमेंट नाही. जसं सारंगच्या घरच्यांना फसवलं होतं तसंच भागवत कुटुंबालाही फसवलं गेलं होतं हे ऐश्वर्याला कळून जातं. पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की ऐश्वर्या भामटी असती. ऐश्वर्या जयंतीला सांगते की तू सारंग समोर सावलीला म्हणायचं की जगन्नाथजीचा प्लॅन सक्सेस होत आहे व असं नाही जाणवलं पाहिजे की तू हे हटकून बोलत आहे किंवा सावलीच्या विरोधात बोलत आहे. तर मित्रांनो, असं बोलल्यानंतर जयंती शॉक होते व इथंच हा भाग संपतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं की जयंती तर पैशासाठी लोभी आहे आणि त्या लोभापायी जयंती ऐश्वर्याकडून काही पैसे घेऊन जेव्हा हा डायलॉग बोलेन की जगन्नाथजीचा प्लॅन सक्सेसफुल होत आहे तेव्हा सारंगची चेहरा बघण्यासारखा असेल आणि सारंग सावलीबद्दल काय विचार करेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.